प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिकच्या आडगाव परिसरात वारंवार बिबट्याचे दर्शन होत असल्याने नागरिकांमध्ये बिबट्याची दहशत पसरली आहे. यामुळे स्थानिक नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन स्थानिक प्रशासन आणि वनविभागाच्या वतीने करण्यात आले आहे. हळदेनगर, सावतानगर आणि भुजबळ नॉलेज सिटी परिसरात बिबट्याचा वावर दिसून येताच सामाजिक कार्यकर्ते सुदाम हळदे यांनी वनविभागाच्या ही बाब लक्षात आणून दिली. वनविभागाचे अधिकारी अहिरराव आणि पूजा वानखेडे यांनी तत्परता दाखवत त्वरित पिंजरा लावल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. मात्र परिसरात बिबट्याचा वावर सुरूच असल्याने नागरिकांमध्ये रात्रीच्या वेळी दहशत कायम असून सतर्क राहण्याचे आवाहन न्यूज लोकतंत्र 18च्या माध्यमातून करण्यात येत आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी सुदाम हळदे, नाशिक.